पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नवी दिल्ली येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आणि त्यांना महाराष्ट्रातील पाऊस परिस्थिती आणि त्यातून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची माहिती दिली. केंद्र सरकारकडून भरीव मदतीसाठी एक निवेदनही त्यांना सादर केलं. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू, असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. याशिवाय महाराष्ट्रातील संरक्षण कॉरिडॉर, गडचिरोलीतील पोलाद उत्पादनासाठी सवलती, दहिसर येथील भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या जागेचं हस्तांतरण तसेच is of doing बिझनेसच्या दृष्टीने महाराष्ट्र सरकार करीत असलेले उपाय इत्यादींबाबत अतिशय सविस्तर चर्चा मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांशी केली. गडचिरोली येथे पोलाद सिटीत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत असून हा एक आकांक्षित जिल्हा आहे. महाराष्ट्र राज्य मायनिंग कॉर्पोरेशनला एरिया लिमिटेडमध्ये सवलत मिळावी अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. गडचिरोलीत पोलाद उत्पादनाची प्रचंड क्षमता असून हे स्टील ग्रीन स्टील असणार आहे. चीनपेक्षाही कमी किमतीत हे स्टील उपलब्ध होणार आहे. गडचिरोलीत सुमारे एक लाख कोटीहून अधिकची गुंतवणूक यापूर्वीच आली आहे. हा जिल्हा नक्षलमुक्त करून विकासाच्या अमाप संधी यातून निर्माण होणार आहेत. संरक्षण आणि अंतरिक्ष क्षेत्रात महाराष्ट्र हा एक भक्कम भागीदार म्हणून काम करतोय. महाराष्ट्रात दहा ऑर्डिनन्स फॅक्टरी आहेत. भारताला लागणारे एकूण शस्त्र आणि दारुगोळ्यांपैकी तीस टक्के उत्पादन हे महाराष्ट्रात होते. त्यामुळे महाराष्ट्र हे संरक्षण कॉरिडॉरसाठी प्रभावी क्षेत्र आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तीन संरक्षण कॉरिडॉर संदर्भात एक तपशीलवार सादरीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलं. यातील पहिला कॉरिडॉर पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर, दुसरा कॉरिडॉर अमरावती वर्धा नागपूर सावनेर आणि तिसरा कॉरिडॉर नाशिक धुळे असा असेल. या तिन्ही कॉरिडॉरच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक राज्यात येणार असून त्यामुळे मोठा रोजगार सुद्धा निर्माण होईल. राज्य सरकारने या संदर्भात साठ हजार कोटींचा सामंजस्य करार यापूर्वीच केलाय. त्यामुळे या कॉरिडॉरला मान्यता देण्यात यावी अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे केली. दहिसर पूर्व येथील अठ्ठावन्न एकर जागेची मालकी ही भारतीय विमानतळ प्राधिकरणाकडे. या जागेचे मेट्रो कारसाठी एम एम आर डी एला हस्तांतर करण्याचा आधी निर्णय झाला होता, पण डिझाईनमध्ये झालेल्या बदलांमुळे एम एम आर डी एने माघार घेतली. या जागेची मागणी आता मुंबई महापालिकेने केली आहे. या भागात एच एफ रिसिव्हिंग स्टेशन असल्याने या भागाचा संपूर्ण विकास खोळंबलाय. हे हस्तांतरण झाल्यास या जागेचा सार्वजनिक उपयोगासाठी आणि विकासासाठी करता येईल. यामुळे उंचीचे प्रश्न सुद्धा सुटतील. त्यामुळे ही जागा मुंबई महापालिकेला देण्यात यावी अशी मागणी या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या आठ आणि नऊ ऑक्टोबर रोजी फिनटेक परिषदेसाठी मुंबईत येणार असून नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रो तीन या प्रकल्पांचा शुभारंभ ते करतील. नवी मुंबईला दिबा पाटील यांचेच नाव देण्यात येईल, तसा प्रस्ताव आम्ही पाठवलाय, अशी ही माहिती यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी आपण अशी मागणी केली आहे की आपलं जे गडचिरोली कॉर्पोरेशन आहे, मायनिंग कॉर्पोरेशन, त्याला माइन्स देऊन आणि त्यातनं आपण जर मायनिंग डेव्हलपमेंट योग्य प्रकारे केलं तर त्याचा एक रोडमॅप मी मांडलेला आहे की आपण देशातलं सगळ्यात स्वस्त स्टील तयार करू शकतो आणि चायनापेक्षा देखील कमी रेटमध्ये आपण स्टील तयार करू शकतो. आणि यासोबत ग्रीन स्टील तयार करण्याच्या संदर्भातला एक रोडमॅप हा देखील मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यालाही त्यांनी अतिशय सकारात्मकतेनं तो सगळा विषय घेतलेला आहे. त्यातनं जे काही आपल्याला गडचिरोलीला एक प्रकारे स्टील हब तयार करायचा आहे आणि देशाची स्टीलची गरज ही गडचिरोली भागवू शकतं अशी जी एक व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे त्याला याच्यामुळे एक मोठा बूस्ट मिळणार आहे. त्यामुळे या व्यतिरिक्त अजून काही लहान मोठे विषय होते की ज्याच्यावर मी त्यांना ब्रीफिंग केलेलं आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये महाराष्ट्र काय करतो आहे याही संदर्भातली सगळी माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिली आहे आणि कशा प्रकारे आम्ही अधिक सुलभता आणण्याचा प्रयत्न करतो हे देखील मी त्यांच्यासमोर प्रेझेंट केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.